संतोष भाऊ सोमवंशी यांना विनंती करतो की त्यांनी आंदोलन करताना संबोधित करावे.
महाराष्ट्रामध्ये सध्या जर सगळ्यात वाईट कुटुंब जर कुठला असेल, त्याचं पूर्ण नाव घ्यायची सुद्धा इच्छा माझी नाही. या कुटुंबानं कुठल्या समाजाला एक ठेवलं नाही. पोलीस डिपार्टमेंट असो, सरकारी नोकरदार असो, मराठा समाज असो, मुस्लिम समाज असो, कुठल्याही समाजाची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुपारी घेऊन हा राणे कुटुंब या महाराष्ट्रातल्या समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहे. आज त्या राणेला गुन्हा नोंद करावा आणि अटक करावं आले आणि त्याच्या माग खोलीचा धनी कोण आहे ही सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेनं आता नीट ओळखलंय. शासनाला या सर्व समाज बांधवाच्या वतीनं मी विनंती करतो की राणेला त्वरित गुन्हा नोंद करा आणि त्याला अटक करा, कारण ते समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून येणारी काहीतरी निवडणूक जिंकायचं, कुठं तर समाजा समाजामध्ये काहीतरी भांडणं पेटवायचं, त्या हेतून हे कारस्थान रचत आहे. त्याला अटक करा या सर्वांच्या वतीनं मागणी करतो. राणे कुटुंबाचं करायचं काय?
जो राणे कुटुंब समाजा समाजामध्ये तेढ आणि द्वेष निर्माण करतो, अशा राणे कुटुंबाला या ठिकाणी अटक झाली पाहिजे. आपसातील भाईचारा संपवण्याच्या उद्दिष्टाने आणि कुठेतरी जवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीच्या आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. लोकशाही मार्गाने आम्ही आंबेडकरवादी, आम्ही संविधानाचा आदर करतो, कायद्याचा, कोर्टाचा, न्यायालयाचा आम्ही आदर करतो.
त्यांनी पोलिसांना सुद्धा आमचा अशी विनंती आणि आवाहन आहे की त्यांनी ताबडतोब त्यांच्यावर राणे कुटुंबावर ते गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावी, अन्यथा हे आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वच नेते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांच्या वतीनं परत मी शासनाला, सरकारला अशी विनंती करतो आणि पुन्हा पोलीस प्रशासनाला सुद्धा अशी विनंती करतो की आपण तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. एवढंच बोलतो आणि थांबतो या ठिकाणी. जय हिंद.
आज यहाँ जिस मकसद के लिए हम लोग जमा हुए हैं वो सबको मालूम है और पूरे महाराष्ट्र को मालूम है. बात असल में यह है कि जंगल में आग लगी, सबने देखा, लेकिन उस जंगल में आग लगाने के लिए उस बंदर के हाथ में माचिस किसने दी, इसका सवाल है. असल में जंगल में आग तो लगी और पूरा जंगल जल रहा है, लेकिन उस जंगल में आग लगाने के लिए उस बंदर के हाथ में माचिस किसने थमाया, इसका सवाल है. हम ये चाहते हैं, हुकूमत से हम इससे पहले भी पुरजोर अपील कर चुके हैं, लेकिन चूंकि हुकूमत का खुद का हाथ उसके सर पर होने की वजह से हमारे पास मुफ्ती सलमान अजहरी जैसा आदमी एक शेर बयान के अंदर में बोल देता है, उस एक शेर के ऊपर जेल के अंदर में उठा करके डाल दिया जाता है. और ये पिंट्या.
आप सभी की तरफ से हम महामहिम राज्यपाल महोदय को माननीय तहसीलदार साहब इनके द्वारा जो निवेदन दिया जा रहा है.